नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मिसळ, एकदम झटपट आणि पटकन होईल अशी आणि खूप एफर्ट्स न घेता आपण आज ही मिसळ बनवणार आहोत. आणि ही मिसळ बनवताना मी ह्यामध्ये जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाही आहे, तरीसुद्धा ही जी मिसळ आहे ती एकदम टेस्टी आणि खूप फ्लेवरफुल लागते. तर कशी तयार करायची आहेत हे आपण आज बघणार आहोत. आणि ही जी मिसळ आहे ती मी कुकरमध्येच फोडणी टाकून केलेली आहे, त्यामुळे फार वेळ लागत नाही. एकदम 10 मिनिटांमध्ये ही जी मिसळ आहे ती तयार होते. आणि ही जी मिसळ आहे ती मी कुकरमध्ये केली आहे, तरीही खूप भन्नाट अशी चव झालेली होती ह्या मिसळची. तर इथे मी मोड आलेले मूग आणि मटकी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. तर त्यामध्ये मी एक बटाटा घालणार आहे. तर बटाटासुद्धा सोलून घेतला आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरायचा. 10-12 कढीपत्त्याची पाने आहेत, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आणि एक मोठा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर कुकरमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने टाकून घेतली आहेत आणि लालसर रंगावर हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच मी इथे हिंग घातलेला आहे आणि हिंग घातल्यामुळे सुद्धा ह्या मिसळची जी चव आहे ना ती अप्रतिम लागते आणि तसंच पचायला सुद्धा हलकं होते, त्यामुळे हिंग नक्कीच घाला ह्यामध्ये. त्यानंतर आले लसूण पेस्ट घालून घेतली, छान परतून घेतली. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर तिखट घातलेला आहे 2 मोठे चम्मच, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे आणि एक मोठा चम्मच किचन किंग मसाला घातलेला आहे. तर किचन किंग मसाल्यामुळे ह्या मिसळची जी चव आहे ती खूप छान लागते. तर तुम्ही किचन किंग मसाला घालून नक्की करून बघा अशा प्रकारची ही मिसळ. मसाले छानपैकी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटोचं जे प्रमाण आहे ना ते जरा जास्त घ्यायचं आहे. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे आणि सर्व मसाले जे आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो एकदम सॉफ्ट असा शिजल्या पाहिजे तोपर्यंत हा मसाला जो आहे तो छान परतून घ्यायचा आहे.
तर हा संपूर्ण मसाला शिजण्यासाठी इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं होतं आणि मस्त अशी हे मिसळची जी फोडणी आहे ती छान शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मी हे मोड आलेले मूग आणि मटकी आणि बटाटे घालून घेतलेले आहेत. परतून घ्यायचे छान आणि 5 मिनटं मी अगदी मंद आचेवर एक वाफ येऊ देणार आहे. तर अशा प्रकारे ही जर आपण कुकरमध्ये मिसळ केली तर एकदम झटपट तयार होते. अगदी 10 मिनिटांमध्ये ही मिसळ तयार होते. खूप मेहनत घ्यावी लागत नाही आपल्याला. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही मिसळ जी आहे ती तयार होते. तर 5 मिनटं मी मंद आचेवर छान सर्व साहित्य जे आहे ते परतून घेतलं. त्यानंतर मी इथे आवश्यक तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर 4 शिट्ट्यांमध्ये ही जी मिसळ आहे ती एकदम परफेक्ट अशी शिजून जाईल. आणि ही जी मिसळ आहे ती तुम्ही पावासोबत खाऊ शकता किंवा ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी इथे ब्रेड वापरणार आहे. आणि कोणाकोणाला ही अशी मिसळ आवडते तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझ्या घरी तर बरेचदा मी misal pav तयार करत असते किंवा misal bread तयार करत असते. 4 शिट्ट्या झाल्या होत्या. त्यानंतर कुकर थोडा थंड होऊ दिला मी आणि त्यानंतर बघू शकता मस्त अशी ही मिसळ तयार झालेली आहे. आणि आपण ह्या मिसळमध्ये फारसे मसालेसुद्धा वापरलेले नाही आहेत, तरीही ह्या मिसळची जी चव आहे ती अप्रतिम झालेली होती. मूग आणि मटकी पण खूप मस्तपैकी शिजल्या गेलेले आहेत. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. तर ही मिसळ जी आहे ती मी ब्रेडसोबत सर्व करणार आहे, त्यामुळे इथे मी ब्रेड ज्या आहेत त्या शेकून घेत आहे. तर ह्या मी ब्राऊन ब्रेड वापरलेल्या आहेत, आटा ब्रेड ज्या असतात त्या वापरलेल्या आहेत. जर तुमच्याकडे साध्या ब्रेड असतील तर त्यासुद्धा वापरू शकता. माझ्याकडे ह्या अवेलेबल होत्या तर मी आता ह्याच घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूंनी बटर लावून घ्यायचं आणि छानपैकी शेकून घ्यायचं ब्राऊन कलरवर. आणि हे जे बटर आहे ते होममेड आहे. मी बरेचदा घरचंच तयार केलेलं बटर वापरत असते. तर बटर लावून छानपैकी दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचे आहेत ब्रेड, त्यामुळे चव पण खूप मस्त वाटते.
आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये माझा हा सकाळचा ब्रेकफास्ट तयार झालेला होता. आणि अशा प्रकारचे misal bread किंवा misal pav कोणाकोणाला आवडते तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथे मी प्लेट तयार करून घेतलेली आहे. मस्त अशी ही झणझणीत मिसळ सोबत ब्रेड आणि बारीक चिरून घेतलेला कांदा, मिरची आणि वरून मी लिंबाचा रससुद्धा घातलेला होता. तर खूप टेस्टी अशी ही misal bread झालेली होती. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.